नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. RSS संघटना देशविघातकच, प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांची लातूर येथील पत्रकार परिषदेमध्ये टीका. RSS ही संघटना देशविघातक असून आधीपासून या संघटनेवर बंदी घालण्याची मागणी आमची होती. भारतीय संविधान बदलण्याची भाषा करणाऱ्यांना आमचा विरोध होता आणि आहे, असे रोखठोक मत पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष, सध्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षासोबत आघाडी असलेले प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांनी आज लातूर येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये व्यक्त केले. प्राध्यापक जोगेंद्र कवाडे हे उदगीर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरण सोहळ्याला उपस्थिती लावण्यासाठी ते लातूर दौऱ्यावर आले होते. याशिवाय ते म्हणाले, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आमच्या पीपल्स रिपाईला योग्य प्रतिनिधित्व मिळावे, अन्यथा नाही मिळाल्यास आम्ही वेगळा विचार करू. तसेच महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन, ॲट्रॉसिटी कायद्याबद्दल तसेच दलितावरील अन्याय अत्याचार, शेतकऱ्यांना अतिवृष्टीतील शेतकऱ्यांना सरकारने मदत द्यावी अशा मुद्द्यावर त्यांनी मते मांडली. यावेळी पीपल्स रिपाईचे महाराष्ट्र संघटक तथा लातूर जिल्हाध्यक्ष ND Kamble यांची उपस्थिती होती.
आम्ही जेव्हा लोकसभेत होतो, चार लोक निवडून गेलो होतो, वाजपेयीजीचं सरकार होतं, त्या वाजपेयीजींच्या सरकारने, वाजपेयींनी संविधान समीक्षा करून त्याची घोषणा केली होती, संविधानाची समीक्षा. तेव्हा विरोध केला आम्ही हाऊसमध्ये, संविधानाची समीक्षा करणार म्हणजे काय करणार तुम्ही? तसे जेव्हा जेव्हा गरज वाटते तेव्हा तेव्हा संविधानामध्ये आम्ही अमेंडमेंट करतोच आहोत ना, अनेक अमेंडमेंट होतात. अशा त्या तांत्रिक अमेंडमेंट आहे, मूळ गाभ्याला कोणी हात लावू शकत नाही. जसं नवीन राज्य निर्माण झालं त्याची तरतूद घटनेत करावी लागते, नवीन जिल्हे निर्माण झाले त्याची तरतूद करावी लागते. तेव्हा या तांत्रिक ज्या सुधारणा असतील, अमेंडमेंट असतील, त्या केल्या जातात. पण मूळ गाभा जो आहे त्या मूळ गाभ्याला कोणी, कोणाचंही सरकार येवो, त्या मूळ गाभ्याला कोणी बदलू शकत नाही. हे त्या राज्यघटनेचं वैशिष्ट्य आहे. आणि संपूर्ण देशामध्ये राज्यघटनेबद्दल एवढी जागृती झालेली आहे. आता 25 नोव्हेंबर येतो आहे, 26 नोव्हेंबर राज्यघटना दिवस येतो आहे. संपूर्ण देशामध्ये राज्यघटनेबद्दल एवढी जागृती झालेली आहे की कोणीही असो, तो BJP असो, RSS असो, राज्यघटना बदलवणं म्हणजे फक्त इतिहास बदलला तर भूगोलही बदलू शकतो. राज्यघटना जर बदलली देशाचा भूगोल देखील बदलून जाईल, एवढी जाणीव आज देशामध्ये झालेली आहे. त्यामुळे कोणीही राज्यघटना बदलवण्याची भाषा करू नये.
देशाच्या हिताचं नाही आहे, देशाच्या जनतेच्या हिताचं नाही आहे, याची जाणीव ठेवली पाहिजे. आमचा पक्ष सुरुवातीपासूनच राज्यघटनेला विरोध, आम्ही राज्यघटनेला विरोध करणारी जी मंडळी असेल त्याची भाषा बदलली ना.
RSSवर बंदी घालण्याची मागणी केली जाते.
RSS ही संघटना देशाच्या फायद्याची नाही आहे. देश विघातक शक्तीला बळ देणारी संघटना आहे. त्यामुळे आपल्याला माहीत असेल, महात्मा गांधीजींचा गोडसेंनी खून केल्यानंतर सरदार वल्लभभाई पटेल यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर बंदी घातली होती. आपल्याला माहीत असेल, इतिहास आहे. ज्या सरदार वल्लभभाई पटेलाचं गुणगान विद्यमान सरकार करते, मोठा पुतळा बांधला तिथे बांधला होता, त्या सरदार वल्लभभाई पटेलांनी RSSवर बंदी घातली होती, जेलमध्ये टाकलं होतं त्यांना. आम्हाला आश्वस्त करण्यात आलं होतं की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये मित्रपक्षाचा विचार करू. आता घोडा मैदान जवळ आलेला आहे, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, नगरपंचायत आहे, महानगरपालिका आहे. इथे कमीत कमी तुमच्या पीपल्स रिपब्लिकन पक्षाला समाधानकारक उचित प्रतिनिधित्व मिळावं अशी आमची माफक अपेक्षा आहे. आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातील आमच्या कार्यकर्त्यांना निर्देश दिलेले आहेत की त्यांनी तयारीला लागावं. आणि जर अशा प्रकारे प्रतिनिधित्व मिळण्याचा आम्हाला विश्वास आहे, अन्यथा वेगळा विचार करावा लागेल आम्हाला आमच्या पक्षाला. तशी पाळी येऊ देणार नाही महायुती असं आम्हाला खात्री आहे.